नमस्कार, RewatiRecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण coconut barfi कशी बनवतात 2 मिनिटामध्ये ती पाहणार आहोत. बरेच वेळा काय होतं, सणावाराला आपल्याला वेळ मिळत नाही, त्यावेळेला ही आपण बर्फी बनवू शकतो, खूप टेस्टी होते. आता इथे मी 1.5 कप खोबऱ्याचे पावडर घेतली आहे, डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. अर्धा कप आपण मिल्क पावडर घेतलेली आहे. छान मिक्स करून घेऊया. इथे पायनॅपल क्रश घेतला आहे मी. इथे रोजचा पण घेऊ शकता, तुम्हाला जो आवडत असेल तो घेऊ शकतो आपण. आणि थोडं थोडंसं घालायचं आणि ह्याला मिक्स करायचं. मिक्स असं झालं पाहिजे की गोळा तयार झाला पाहिजे, त्याचा ओलसरपणा आला पाहिजे पूर्ण. 1 चमचा आपण तूप घालून आलो आहे. एकदा छान पुन्हा मिक्स करून घेऊ. बाइंडिंग आलं पाहिजे इथपर्यंतच आपल्याला घालायचं आहे. इथे मी एका भांड्याला तूप लावून घेतलेलं आहे, हलकंसं तूप लावलं आहे. आता ह्याचा गोळा छान तयार होतो आहे. हे पहा, गोल गोल छान फिरतो आहे, बघू शकता. म्हणजे आपला हे मिश्रण तयार झालं आहे. आता हे आपण ह्याच्यात घालूया. आता याला छान प्रेस करून पसरवून घ्यायचं आपल्याला. अशी ही आपली डेसिकेटेड coconut pineapple burfi तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.